नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सुरुवातीला एक नजर टाकूया दिवसभरातील ठळक घडामोडींवर. लोकसभा नको, विधानसभाच लढवणार, नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली अजून 2 वेळा आमदार होण्याची इच्छा. अखिल भारतीय चित्रपट महामंडळातील अनागोंदी पुन्हा चव्हाट्यावर, भ्रष्टाचार करून निवडणूक पुढे ढकलण्याचा प्रयत्न धर्मादाय आयुक्तांनी हाणून पाडावा, सभासदांची मागणी. 24 तास उलटले तरी तुरंबे परिसरात गळती लागलेल्या थेट पाईपलाईन दुरुस्तीचं काम अर्धवट, पाणी गळतीमुळे शेतकरी आणि ग्रामस्थ हैराण. संपूर्ण राज्यात गुलाबी थंडी वाढण्याचे संकेत, पुढील आठवड्यात सरासरी 2 ते 3 अंशांना तापमानाचा पारा घसरण्याची शक्यता. आणि मार्केट यार्डातील शाहू सांस्कृतिक मंदिराची इमारत आणि सुमारे 2 एकर परिसर वापराविना पडून मोक्याच्या जागेचा पुनर्विकास होण्याची गरज.